मी नेहमी सांगतो, या देशात लोकशाही आहे. जगातल्या अनेक देशात हुकुमशाही आहे. इथं हुकुमशाही आणायचा प्रयत्न होता, पण या देशातले लोक आमच्यापेक्षा, आम्ही याचा अर्थ आम्ही राजकारणी, आम्ही पदाधिकारी, आमच्यापेक्षा तुम्ही सामान्य लोक अधिक शहाणे आहात आणि तुमच्या शहाणपणामुळे या देशाची लोकशाही टिकली. आज जगामध्ये भारताचा नाव लौकिक अमेरिका इतकाच महत्त्वाचा लोकशाही प्रधान देश म्हणून जो झाला, त्याचं श्रेय हे तुम्हा लोकांना आहे. पण तुम्ही हुकुमशाहीच्याकडे कधी देश जाऊन दिला नाही.